नमस्कार भावांनो, स्टडी सर्कल यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा मनापासून स्वागत करतो. भावांनो, प्रत्येक व्यक्तीला कधी ना कधी कोणत्याही शासकीय कार्यालयात जावं लागतं. मग ते कोणतंही शासकीय कार्यालय असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, तहसील असो, पोलीस स्टेशन असो किंवा आपली ग्रामपंचायत असो, कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये कोणत्या नाही कोणत्या कामानिमित्त आपल्याला जावं लागतं. मग तो कितीही सामान्यातला सामान्य व्यक्ती राहू द्या, त्याला शासकीय कार्यालयामध्ये काम पडतच असते. उदाहरणार्थ समजून चला, आपल्याला पोलीस स्टेशनला जायचं आहे आणि पोलीस स्टेशनला जाऊन आपल्याला एखाद्या व्यक्तीविरुद्ध FIR दाखल करायची आहे, तर अशा वेळी आपण त्या पोलीस स्टेशनमध्ये video shooting करू शकतो का? जर video shooting करू शकत असेल तर कोणत्या नियमानुसार करू शकतो? आणि video shooting करण्यापासून जर तो संबंधित अधिकारी जर आपल्याला रोखत असेल, video shooting तुम्ही करू शकत नाही म्हणत असेल, तर अशा वेळी आपल्याला कोणतं पाऊल उचलायचं आहे आणि ह्या संबंधी उच्च न्यायालयाचं का मत आहे, या विषयासंबंधी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या यूट्यूब चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याला ग्रामपंचायत कायद्याविषयी अजून जास्त जाणून घ्यायचं असेल, ग्रामपंचायत कायदा नेमकं काय ते समजून घ्यायचं असेल तर त्या पुस्तकांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण ऑनलाईन खरेदी करू शकता. ठीक आहे, तर चला आपण सविस्तर माहिती पाहू. भावांनो, आपण आपल्या जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयाच्या ठिकाणी रेकॉर्डिंग करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. रेकॉर्डिंग करण्यापासून कोणताही अधिकारी तुम्हाला रोखू शकत नाही. फक्त याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि चांगलं समजून घ्यायचं आहे. हरेक नागरिकांना प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये व्हिडिओ शूटिंग काढता येते, फोटोग्राफी करता येते, फेसबुक लाईव्ह पण घेता येते. भावांनो, आपण सार्वजनिक तक्रारी सोडवत असताना संबंधित पोलीस स्टेशन, संबंधित शासकीय कार्यालय तुमच्या तक्रारीची दखल घेत नाही किंवा सामान्य नागरिकांची दखल घेतली जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही फेसबुक लाईव्ह करता त्यावेळेस कार्यालयातील जे लोकसेवक असतात ते तुम्हाला सर्वप्रथम फेसबुक लाईव्ह किंवा शूटिंग बंद करा असे सांगतात. पण भावांनो, शूटिंग बंद करण्याचा कुठलाही संबंध येत नाही, कारण या बाबतीत मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठ येथे वर्ष 2021 रोजी एक केस दाखल झाली होती, रवींद्र शीतलराव उपाध्याय विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र, आणि न्याय निर्णय झालेला आहे 26 जुलै 2022ला. थोडक्यात नेमकं प्रकरण काय, चला समजून घेऊ. या प्रकरणामध्ये तक्रार देण्यासाठी संबंधित तक्रारदार पोलीस स्टेशनला गेले आणि संबंधित तक्रारदाराने पोलीस स्टेशनमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केले. संबंधित ठाणे अंमलदार किंवा पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांना तक्रारदार video shooting करत आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांनी संबंधित तक्रारदारावरच FIR दाखल केली. या विषयासंदर्भात त्या केसची ट्रायल खालच्या कोर्टामध्ये चालू होती. संबंधित तक्रारदाराने FIR चुकीच्या पद्धतीने दाखल केला म्हणून FIR crash करण्यासाठी नागपूर खंडपीठामध्ये केस दाखल केली.
त्यामध्ये नागपूर खंडपीठाने संबंधित तक्रारदारावरचं FIR रद्द केला आणि नागपूर खंडपीठाने त्या आदेशात म्हटले आहे की भलेही कार्यालयीन गोप्यते कायदा 1923 म्हणजेच ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट 1923चा कलम 2 पोट कलम 8 यामध्ये जे क्षेत्र प्रतिबंधित असते आणि अशा प्रतिबंधित क्षेत्रामध्ये जे पोलीस स्टेशन येते अशा प्रतिबंधित क्षेत्रामध्ये video shooting करता येत नाही. आणि महत्त्वाचे म्हणजे जे प्रतिबंधित क्षेत्र असते अशा संबंधित ठिकाणी नोटीस लावलेली असते की हे क्षेत्र प्रतिबंधित आहे, कुठल्याही प्रकारची फोटोग्राफी किंवा video shooting करू नये. मात्र उच्च न्यायालयाने असे म्हटले आहे की पोलीस स्टेशन हे काही प्रतिबंधित क्षेत्र नाही, ते एक सार्वजनिक ठिकाण आहे. त्यामुळे तेथे आणि सदर कायद्याच्या कलम 2 पोट कलम 8 नुसार जेथे जेथे प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित केलेले नाही तेथे तुम्ही video shooting किंवा फोटोग्राफी करू शकता. म्हणून भावांनो, तुम्ही कुठल्याही कार्यालयात तक्रार, आंदोलन किंवा कुठलाही अर्ज द्यायला गेले असता, कुठला प्रश्न सोडवायला गेले असता, तुम्हाला फेसबुक लाईव्ह करायचं असेल, video shooting करायचं असेल तर तुम्ही त्या कार्यालयाचा जो कोणी अधिकारी किंवा संबंधित जो कोणी तुमचा तक्रार सोडवणारा असेल त्याला video shooting किंवा फेसबुक लाईव्ह करणार आहे याची जाणीव करून द्यायची आहे आणि आपले फेसबुक लाईव्ह किंवा शूटिंग चालू ठेवायचे आहे. यामध्ये अजून एक शंका निर्माण होते, ते म्हणजे पुरुष अधिकारी असेल तर शूटिंग काढायला सोपे जाते, पण महिला अधिकारी असेल अशा वेळेस मात्र पुरुषाला video shooting करणे थोडेसे कठीण जाते, कारण त्यांना ते महिला अधिकारी ट्रॉल करतात. ते म्हणतात की मी महिला आहे, तुम्ही माझी शूटिंग करू शकत नाही. मात्र विषय असा आहे की ती भलेही महिला असेल पण ती शासकीय नोकरीत आहे, शासकीय विभागात आहे, इथे ते एक पद आहे आणि सदर पदाची जबाबदारी त्या संबंधित महिला अधिकाऱ्यावर आहे. त्यामुळे इथे जेंडर किंवा लिंग हा विषय नसतो. उदाहरणार्थ समजा की तुम्ही एखाद्या तहसीलदाराकडे एखादी तक्रार घेऊन गेला किंवा तुमचा तिथे काही वादविवाद झाला, त्या खुर्चीवर बसणारा अधिकारी पुरुष असो किंवा महिला असो, तहसीलदार पदाला जेंडर मान्य नाही. शूटिंग करत असताना सदर महिला अधिकारी असे म्हणत असेल की मी महिला आहे, महिलेचं शूटिंग तुम्ही करू शकत नाही, महिला कर्मचाऱ्याला तुम्ही त्रास देऊ शकत नाही. महिला अधिकारी असे म्हणत असेल तर त्या संदर्भात त्या अधिकाऱ्याकडे त्या संबंधित ज्या काही नियम असतील ते आम्हाला दाखवा असे तुम्ही म्हणू शकता. कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये आपल्याला शूटिंग करायची असेल किंवा फेसबुक लाईव्ह करायची असेल आणि संबंधित अधिकारी तसे करू देत नसेल तर संबंधित अधिकाऱ्याकडून तसे लेखी स्वरूपात त्यांच्याकडून आपल्याला लिहून घ्यायचं आहे. लिहून घेतल्यानंतर आपण लगेच पिटिशन दाखल करू शकता नागपूर खंडपीठामध्ये त्या संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधात. भावांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे जे शासकीय कार्यालय असतात ते शासकीय कार्यालय जनतेच्या सेवेसाठी असतात. ती पब्लिकची प्रॉपर्टी आहे, जनतेची प्रॉपर्टी आहे, जनतेची मालमत्ता आहे. त्याच्यामुळे कोणताही अधिकारी आपल्याला शूटिंग म्हणा, फेसबुक लाईव्ह म्हणा करण्यापासून रोखू शकत नाही. कारण शासकीय कार्यालयामध्ये, शासकीय ऑफिसमध्ये जे कोणतेही अधिकारी असेल ते अधिकारी जनतेच्या सेवेसाठी असतात. जनतेची सेवा करत असताना जर त्यांच्याकडून दिशाभूल होत असेल जनतेची एखाद्या व्यक्तीला जर त्याचा परिणाम भोगावा लागत असेल आणि न्याय मिळवण्यासाठी जर तो रेकॉर्डिंग करत असेल तर हे काही चुकीचं नाही आहे. भावांनो, शासकीय कार्यालयामध्ये त्या खुर्चीवर बसलेली व्यक्ती महिला असो किंवा पुरुष असो, शूटिंग करण्यास काही हरकत नाही, कारण त्या पदाला कारण त्या शासकीय नोकरीत आहे, त्या शासकीय विभागात आहे, त्याच्यामुळे त्या पदाला जेंडर मान्य नसते. ती महिला असो किंवा पुरुष असो, आपण शूटिंग करू शकता. आणि जर आपल्याला शूटिंग करू देत नसेल तर तसं त्यांच्याकडून आपल्याला लेखी स्वरूपात लिहून घ्यायची आहे. तर भावांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.